मित्रांनो, MORSHI तालुका पाळा गावातील गावठी हातभट्टी व्यवसाय करणाऱ्या शेरू शहा करीम शहा वय वर्ष छत्तीस या हातभट्टी चालकावर अखेर पोलिसांनी कडक कार्यवाही करत एमपीडीए महाराष्ट्र प्रतिबंधक कायदा अंतर्गत एक वर्षासाठी कार्यवाही केली आहे. त्याची रवानगी अमरावतीच्या मध्यवर्ती कारागृहात करण्यात आली असून आता तो वर्षभर तेथे स्थानबद्ध राहणार आहे. मित्रांनो, शेरू शहा हा गेल्या अनेक वर्षापासून पाळा परिसरात अवैध गावठी दारू तयार करून विक्री करत होता. त्यामुळे परिसरातील तरुणांमध्ये व्यसनाधीनता वाढली होती. गावात भांडण तंट्यांचे प्रमाणही वाढले होते. तसेच महिलांवरील छेडछाडीच्या घटना घडत होत्या. या पार्श्वभूमीवर पोलिसांनी त्याच्यावर वेळोवेळी विविध प्रतिबंधक कार्यवाह्या केल्या. मात्र मित्रांनो, त्याने सुधारणा केली नाही. अखेर त्याच्या गुन्हेगारी प्रवृत्तीला आळा घालवण्यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांनी एमपीडीए अंतर्गत त्याला स्थानबद्ध करण्याचा प्रस्ताव जिल्हा दंडाधिकारी यांच्याकडे पाठवला होता. तीस जुलै रोजी जिल्हा दंडाधिकाऱ्यांनी या प्रस्तावास मंजुरी देत त्याला एक वर्षासाठी अमरावती जिल्हा मध्यवर्ती कारागृहात ठेवण्याचा आदेश जारी केला. मित्रांनो, या कार्यवाहीमुळे पाडा गावात काहीसा दिलासा व्यक्त केला जात असून पोलिसांच्या या कडक भूमिकेचे नागरिकांकडून कौतुक केले जात आहे. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati city news.